बेसनच्या पिठाचे खमंग लाडू बनवण्यासाठी मी इथे 8 कप बेसनचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ अजिबात रवाळ नाहीये, जाडे भरडे नाहीये. 8 कप बेसनच्या पिठामध्ये 40 ते 45 लाडू व्यवस्थित होतात. की 1 कप आपण मेजरमेंट कशी घ्यायची पिठाची, नाहीतर आपले प्रमाण चुकून आपले लाडू बिघडण्याची शक्यता असते. तर हे पीठ असे सहज आपल्या हलक्या हाताने घ्यायचे. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते की दाबून पीठ हे घ्यायचे नाहीये, नाहीतर आपले प्रमाण चुकते आणि आपला पदार्थ पण चुकू शकतो. बऱ्याच जणींना वाटते की अरे आपण व्यवस्थित मेजरमेंट घेतले होते तरी आपले पदार्थ कसा बिघडला. तर नेहमी हे असं पीठ हलक्या हाताने घ्यायचं आणि हे आपण दाबून घ्यायचं नाहीये, असं अलगद बोट फिरवायचं त्याच्यावरून आणि हे झालं तुमचं परफेक्ट 1 कप पिठाचं मेजरमेंट. हे असे आपण 8 कप घेतलेले आहे. तर इथे आपण 4 कप पिठी साखर घेणार आहोत. जसे चण्या डाळीचे पीठ आपण मेजर केले तसे सेम आपण हलक्या हाताने सुद्धा पिठी साखर घ्यायची आहे, जेणेकरून आपले लाडू जास्तच गोड असे होणार नाहीत किंवा जास्त फिके पण होणार नाहीत. तर हे आपण चाळून घेणार आहोत व्यवस्थित. ज्याचा दुसरा कप पिठी साखर झालेली आहे, हा तिसरा कप पिठी साखर, हा चौथा कप पिठी साखर. ही आपली बरोबर 4 कप पिठी साखर झालेली आहे. ही 8 कप पिठासाठी, बेसनच्या पिठासाठी योग्य प्रमाण आहे, परफेक्ट मेजरमेंट आहे. 8 कप बेसनच्या पिठासाठी 4 कप पिठी साखर. तुपाचे आपण मेजरमेंट घेत आहोत. तर इथे आपण 8 कप बेसनच्या पिठासाठी हे 2 कप साजूक तूप घेणार आहोत. तर हे बरोबर मी 2 कप घेतलेलं आहे. इथे आपले काय होते, जर हवेमध्ये जर उष्णता असेल, जसे की आम्ही मुंबईमध्ये राहतो तर बऱ्यापैकी हवामानात ही उष्णता असते, तर हे प्रमाण अतिशय योग्य आहे परफेक्ट मेजरमेंटसाठी. पण हवेमध्ये थंडी असेल, जर गावी आपल्या थंडी असते ना, तर ते तुपाचे प्रमाण थोडेसे वाढवावे लागते, एकदम थोडे. आणि आपण जेव्हा बेसनचे पीठ भाजत असतो कढईमध्ये, तर जसे आपल्याला आवश्यक असेल तसे तुपाचे प्रमाण थोडे थोडे वाढवावे लागते हवेमध्ये थंडी असेल तर. आपला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे दूध. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. याने लाडूला छान रंग येतो, लाडू खुसखुशीत होतात. तुम्ही नक्की एकदा जायफळ पावडर टाकून लाडू ट्राय करा, इतका स्वादिष्ट मस्त लागतो. सगळेजण वेलची पावडर टाकतात, पण एकदा तुम्ही जायफळ पावडर टाकून पण ट्राय करा, खूपच छान लाडू होतो. तर मैत्रिणींनो, इथे एक महत्त्वाची टीप आहे. आपण जेव्हा कढईमध्ये बेसनचे पीठ भाजत असतो आणि पीठ भाजल्यानंतर आपल्याला लगेचच या गोष्टी आवश्यकता असते, ती म्हणजे 1 कप दूध, मनुके, परत काजूचे काप, चारोळे. नंतर मी हवाबंद डब्यामध्ये जायफळाची पावडर करून ठेवलेली आहे, मोठी परात आहे, तो आपल्याला लगेचच लागतात. नाहीतर काय होते, आपले जे बेसनचे पीठ छान खमंग भाजलेले असते ना, तर या गोष्टी आपण नंतर घेत बसलो तर ते परातीमध्ये काढलेले पीठ हळूहळू थंड होते आणि थंड पीठ व्यवस्थित वळता येत नाहीत त्याचे लाडू, आणि लाडू जर वळला गेला तर पुढे जाऊन तो अतिशय कडक होतो. म्हणून ही पूर्वतयारी फार महत्त्वाची आहे. की मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे, जेणेकरून आपले बेसनचे पीठ हे खालून जळणार नाही, करपणार नाही. तर अशी नेहमी बेसनचे लाडू करताना जाड बुडाची कढई घ्यायची, जेणेकरून आपले पीठ हे एकसारखे भाजले जाईल. तर सर्वप्रथम आपण 2 कप जे तूप घेतले होते ते कढईमध्ये आपण ॲड करूया आणि गॅसची फ्लेम ही अतिशय मंदच ठेवायची आहे. तूप चांगले गरम झालेले आहे, तर हळूहळू त्याच्यामध्ये असे आपण बेसनचे पीठ ॲड करत जायचे, एकदम नाही ओतायचे, एकदम हळूहळू ॲड करत जायचे. आणि तूप हे उकळलेले नसावे, नाहीतर करपट वास लागेल लाडूला. असं हळूहळू ॲड करायचे. त्याच्यामध्ये मी रवा अजिबात ॲड केलेला नाहीये, कारण का असेच आपण छान जर भाजले ना लाडवाचे पीठ तर लाडू अतिशय खमंग होतो, रव्याची पण आवश्यकता लागत नाही. आता आपण सगळे पीठ ॲड केलेले आहे 8 कप आणि आता ते आपल्याला छान असे भाजायचे आहे. हे असे थोडेसे कोरडे दिसते पण आपले प्रमाण योग्य आहे, त्यामुळे जास्त असं तूप त्याच्यामध्ये ॲड करायचं नाहीये. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता की हे पिठाला छान तूप सुटत चाललेले आहे, त्यामुळे ना एक्स्ट्रा तुपाची गरज नाहीये, त्याला आपोआप तूप सुटायला लागते. आपण तूप जर जास्त ॲड केले ना तर जो लाडू असतो ना तो फारच पातळ होण्याची शक्यता असते. स्लो गॅसवर आपण कंटिन्यू हात न थांबवता मिक्स करत राहायचे. जवळजवळ आता आपले 5 मिनिटं झालेले आहे, आता तूप सुटत चाललेले आहे. जर आवश्यकता असेल तर आपण तूप ॲड करणार आहोत, ते मी पुढे दाखवतेच तुम्हाला. की हात न थांबवता सतत असे मिक्स करत राहावे, नाहीतर आपण जर थोडे थांबलो तर आपला लाडू हा कच्चा राहतो, एकसारखे पीठ भाजले जात नाही, कढईला पीठ हे पूर्णपणे चिकटते, मग करपते, मग पूर्ण लाडवाला हा वास हा करपा लागतो. त्यामुळे कंटिन्यू इथे एवढेच हे कष्ट आहेत की तुमचे पीठ हे बेसनच्या लाडूचे छान भाजले गेले पाहिजे. सतत पीठ भाजून कंप्लीट 20 मिनिटं झालेली आहे. इतका सुगंध छान यायला लागतो, मस्त खमंग असा. खूपच जपून भाजायचे आहे. जसं पीठ आपले भाजत असेल तसं तसे फारच हे गरम होते, त्यामुळे अतिशय सावधानतेने हे पीठ भाजायचे आपल्याला. हे मला अर्धा तास झालेला आहे. पीठाची टीप की आपलं पीठ असे हे ना खालून लालसर होत जाते, तर इथे आपल्याला जरा वाटते की बाबा आपले पीठ खालून करपले का, पण तसं नाहीये. आपले पीठ छान असे खमंग भाजत चाललेले आहे, याच्यावरून आपल्याला हे लक्षात येते. बरोबर 1 टेबलस्पून तूप ॲड करणार आहोत. थोडं थोडं खाली असं लालसर होतं आणि आपल्याला वाटतं की पीठ हे करपलं, पण तसं न होता आपलं पीठ हे छान भाजत चाललेलं आहे. मला पूर्णपणे 40 ते 45 मिनिटं झालेली आहेत पीठ भाजत भाजत, आणि ह्या पिठाला जोपर्यंत लाईट ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत सतत आपण पीठ हे भाजत राहायचे चांगले. मीडियम टू स्लो गॅसवर असं सारखं भाजत राहायचं, जरा सुद्धा फ्लेम वाढवायची नाहीये, नाहीतर खालून पीठ हे जळण्याची शक्यता असते, करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्या लाडूला करपा वास मारतो. 45 मिनिटं झालेली आहेत. आता आपण इथे परत अजून एक साजूक तूप 1 चमचा ॲड करणार आहोत, जेणेकरून आपले पीठ हे कोरडे होणार नाही. मला पीठ भाजता भाजता कंप्लीट 1 तास झालेला आहे आणि पूर्ण घरामध्ये अतिशय सुगंध सुटलेला आहे, मस्त वास खमंग दरवळतो आहे. आणि तुम्ही बघू शकता हळूहळू लाईट ब्राऊन कलर येत चाललेला आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे तिसरा चमचा ॲड केलेला आहे साजूक तुपाचा. मला थोडीशी आवश्यकता वाटली म्हणून मी इथे तिसरा चमचा ॲड केलेला आहे. जर तुम्ही पीठ व्यवस्थित भाजले नाही तर लाडू हा आपला पिवळा दिसतो, आतून कच्चा राहतो, त्यामुळे खूप काळजी घ्यायची पीठ भाजताना बेसनचे. इथे मला मैत्रिणींनो, इथे मला पीठ भाजत असताना कंप्लीट 70 मिनिट म्हणजे 1 तास 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. की बेसनचा लाडू हा रंगाने कसा आहे याच्यावरून त्याची चव कळते. त्यामुळे हे पीठ इतके मस्त भाजले गेले पाहिजे, नाहीतर ते लाडू आपला व्यवस्थित होत नाही, पिठं लागतो, कच्चा लागतो किंवा जास्त भाजले गेले पीठ तर तो करपट लागतो, त्याला असा उग्र वास येतो. मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपण गॅस बंद करायचा आणि बरोबर 1 तास 15 ते 20 मिनिटांनी मी हे 1 कप दूध गॅस बंद करून ह्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि तुम्हाला सांगते पुढची प्रोसिजर, हे पटकन हलवायचे, उडते, खूप फुलून आलेले आहे. तर बरोबर 1 तास 20 मिनिटांनी हे पीठ छान भाजले गेलेले मैत्रिणींनो. ते कसे कळले आपल्याला की ज्यावेळेस आपण याच्यामध्ये 1 कप दूध ॲड करतो त्यावेळेस सगळ्या घरामध्ये या पिठाचा सुगंध पसरतो. खूप छान हे पीठ झालेले आहे. आता याला आपण आहे ना परातीमध्ये काढून घेऊया आणि छान असे फुलून येते दूध टाकल्यावर याच्यामध्ये आणि कलर पण छान येतो, तुम्ही बघू शकता. करपलेले नाहीये कारण का आपण जाड बुडाची कढई घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आपले पीठ किती छान भाजले गेलेले आहे, जरा पण कच्चे राहिलेले नाहीये किंवा जास्त काळपट पण झालेले नाहीये. आता आपले हे पीठ थोडेसे कोमट झाले तर आपण त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करणार आहोत. जास्त गरम पिठामध्ये जर पिठी साखर घातली तर त्याचे खडे होण्याची शक्यता असते. पीठ आपले आपले हे असे थोडेसे कोमट झाले तर आपण लगेच त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची. जर आपले पीठ गार झाले आणि तुम्ही जर पिठी साखर मिक्स केली त्याच्यामध्ये तर तो नंतर लाडू फार कडक होतो, म्हणून पिठाचे टेम्परेचर असे कोमट पाहिजे. आणि
आता यामध्ये आपण पूर्णपणे 4 वाटी पिठी साखर मिक्स केलेली आहे. आता आपण हे पीठ छान असे मिक्स करून घेऊ. पूर्ण एकजीव करायचे आहे पिठी साखर आणि पीठ. आपले पीठ कोमट आहे, पूर्णपणे गार झालेले नाहीये. हे असं हातावर घेऊन असा भरपूर मळायचा आहे
मैत्रिणींनो की आपण पीठ असे बाउलमध्ये सगळे घेतलेले आहे ते थोडे थोडे आपण परातीमध्ये काढून छान मळणार आहोत, कारण का एक साथ आपण भरपूर प्रमाणात जर करायला गेले तर ते व्यवस्थित मळले जात नाही.
त्यामुळे असे थोडे थोडे काढून असे भरपूर मळायचे. जसे सेम आपण भाकरीचे पीठ मळतो तसे मळून घ्यायचे छान, म्हणजे ते पिठी साखर आणि पीठ हे एकजीव होते, त्याच्यामध्ये लाडू हा कच्चा राहत नाही. असं आपण सगळे पीठ करून घेऊया. ही खरी मेहनत आहे इथे.
जर तुम्हाला पीठ तुमचे जास्त कोरडे वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडे थोडे साजूक तूप घालावे, थोडे असे ॲड करत करत मळावे. पण जे प्रमाण आपण घेतलेले आहे ते योग्यच आहे. नंतर काय होतं, हवेमध्ये उष्णता वाढून आपले पीठ जास्त पातळ होते आणि लाडू व्यवस्थित वळला जात नाही, लाडू पातळ होतो. म्हणून थोडं थोडं किंचित असं कोरडे पीठ वाटत असेल तर त्याच्यामध्ये तूप ॲड करावे.
हे जेवढं जास्त मळता येईल तेवढं मळून घ्यायचा, तर आपला लाडू हा खुसखुशीत मस्त खमंग लागतो. मी हे थोडे पीठ इकडे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण थोडेसे जायफळ पावडर टाकूया. आपल्याला जायफळ पावडर ही जशी लागेल ना तशी मिक्स करायची, सगळी मिक्स नाही करायची, जेणेकरून आपला त्याच्यामधला वास निघून जाईल. म्हणून जशी लागेल तशी थोडी थोडी मिक्स करत असं तुम्ही बघू शकता असं. त्यानंतर आपण चारोळे मिक्स करणार आहोत, जसे लागेल तसे आपण घेणार. काजूचे काप आणि मनुके.
बऱ्याच वेळा काय होतं मैत्रिणींनो, आपल्याला असे वाटते की आपले पीठ चांगले भाजले गेले नाही आणि असा पांढरटपणा आलेला आहे, तर ते कशामुळे होते, आपण जेव्हा पिठी साखर मिक्स करतो त्याच्यामध्ये तेव्हा हा असा पांढरट कलर येतो. त्याच्यामध्ये घाबरून जायची तिथे काही गरज नाही. आपले पीठ ऑलरेडी छान असे 1.25 तास भाजलेले आहे. आपण छान मळून घेतले ना पीठ पिठी साखरमध्ये तेव्हा असा नंतर कलर येतो. खूप मळून मळून घ्यायचे. ॲक्च्युली लाडूचा जो कलर असतो ना तो असा छान ब्राऊन चॉकलेटी कलर येतो.
मैत्रिणींनो, आपण असे छान पीठ तयार करून घेतलेले आहे. आपण एकदम पीठ करत नाहीये, जसे लागेल तसे आपण छान मळून घेतलेले आहे सॉरी. आणि आता आपण हे लाडू वळणार आहोत. तर लाडू वळताना सुद्धा हा हात पूर्णपणे हे लाडू असे पीठ स्मॅश करायचे, त्याच्यानंतर छान असा गोळा करायचा. मला छोटे छोटे लाडू आवडतात साईजनी, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती मोठा पाहिजे ते तुम्ही करू शकता. दाखवते. त्याच्यानंतर त्याला आपण एक चारोळा लावणार आहोत. नंतर एक मनुका, एक मनुका आणि त्याच्यानंतर एक काजूचा काप आणि हे असे थोडंसं दाबायचं आता आणि परत छान असे वळून घ्यायचे. त्याच्यामध्ये चारोळे छान लागतात, एकदम टेस्टी होतात हे. तुम्ही बघू शकता आपला लाडू किती छान झालेला आहे, तुपट झालेला आहे. लाडूचा कलर पण खूपच छान झालेला आहे. लाडू छान झाले तयार. तर हा आपला लाडू स्वामी अर्पण. तर अशा प्रकारे आपण लाडू वळून घेणार आहोत. मला लाडू आहे ना हे कमी साईजने आवडतात छानसे. तुम्ही छोट्या साईजचे मनुके आणा, मी चुकून मोठ्या साईजचे मनुके आणले. जास्त मोठ्या साईजचे आवडत असतील तर तुम्ही करू शकता. मला हा साईज योग्य वाटतो. छान झालेला लाडू. असे सगळे लाडू आपण बनवून घेऊया आता.